नहीं, ये धोखा है. इसको रोको, मौका है. लोकशाही बचाओ, ईव्हीएम हटाओ, लोकशाही बचाओ.
बॅलेट पेपरवर मतदान.
वोट हमारा, राज तुम्हारा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. वोट हमारा, राज तुम्हारा. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ಗಲ್ಲಿ ಗಲ್ಲಿಯಿಂದ, ಮೂಲೆ ಮೂಲೆಯಿಂದ ಜನರು ಕಿತ್ತು ಬಂದಿದ್ದಾರೆ ಈ ಒಂದು ಅಭಿಯಾನಕ್ಕೆ. ಬನ್ನಿ ನೋಡೋಣ ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ ಅವರಂತ.
अंबानी अदानीच्या मताला बी तीच किंमत आहे, झोपडीत राहणाऱ्या माझ्या मताला पण तीच किंमत आहे.
एक तीस सेकंड के अंदर एक लाख की गड्डी गिन सकते हैं, तो हम लोग तीस सेकंड में एक लाख वोट भी गिन सकते हैं.
त्यामुळं विषमतेमुळे माझी हार झाली असेल हे ठीक आहे, मात्र हे जे इलेक्शन झालं हे इलेक्शन बॅलेट पेपरवर झालेलं आहे, हे मला समाधान आहे. अशा प्रकारचं वक्तव्य एकोणीसशे बावन्नला बाबासाहेबांनी केलेलं आहे.
दर्शक हो नमस्कार. खूपच वय झालेले माजी आमदार Subhash Joshi, advocate Katti, R B Tharkar, N B Jatratkar एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये का उतरलेत रस्त्यावर? कारण कारण एकच, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. होय दर्शक हो, खरं तर हे आहे निपाणीतील एक मोर्चा. ईव्हीएम हटाव देश बचाव नारा देत मोर्चा. जागृत नागरिकांचा मोर्चामध्ये सहभाग. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकांना मतदानाचा मूलभूत अधिकार दिलेला आहे. त्या अधिकारांचा वापर लोकशाही जिवंत सक्षम ठेवण्यासाठी केला जातो. मतदान प्रक्रिया अतिशय पारदर्शक होणे आवश्यक आहे. सध्या ई व्ही एम मशीनद्वारे मतदान घेतले जाते, परंतु ई व्ही एम मशीनमध्ये शंका उपस्थित होते. आपण केलेले मतदान हे योग्यरित्या नोंदवले जात नाही. दिलेले मतदान खात्रीलायक उमेदवाराला मिळले जात नाही. या पद्धतीच्या शंका मतदारांच्या मनामध्ये असून मतदान प्रक्रियामध्ये पारदर्शक व विश्वासार्हता निर्माण व्हावी यासाठी येणारी प्रत्येक निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी यासाठी निपाणी येथील जागरूक नागरिकांनी ई व्ही एम हटाव देश बचाव असा नारा देत निपाणी तहसीलदार कार्यालयाला निवेदन देण्यात आले.
प्रारंभी छत्रपती शिवाजी स्मारक येथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. संगोळी रायण्णा सर्कल, जुना पीबी रोड, धर्मवीर संभाजी सर्कल येथे मानवी साखळी करून छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून रॅली प्रमुख मार्गावरून मार्गस्थ होत नगरपालिका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्प अर्पण करून तहसीलदार कार्यालयाजवळ आली. तहसीलदार बी एम बळीगार यांना नागरिकांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी विविध संघटना उपस्थित होत्या.
आम्ही असं म्हटलंय की खाली सही करणार निपाणी भागातील सर्व जागरूक नागरिक तुम्हाला विनंती करतात की गेल्या काही दिवसामध्ये, काही काळामध्ये ईव्हीएम मशीनमध्ये गोंधळ करता येतोय, घोटाळा करता येतोय, हे सिद्ध झालेलं आहे. आणि भारतात त्याचप्रमाणे जगामध्ये सुद्धा ईव्हीएमच्या विरोधात सगळं आंदोलन आहे काय. आणि या या संदर्भात आम्हाला असं सांगायचं आहे की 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 प्रबळ लोकशाहीचं प्रबळ लोकशाही ही फक्त पारदर्शक निवडणुकाद्वारेच कुठल्याही देशात आणता येते. जर निवडणुका या पारदर्शक झाल्या नाहीत, तुम्ही कुणाला मत दिलंय त्याचा गेलं नाही ते मत त्यांना, तर त्या निवडणुकाला कुठल्याही प्रकारचा अर्थ राहणार नाही. त्या ईव्हीएम मध्ये तुम्ही कुणाला मत दिलाय तुम्हाला तिथं दिसतंय, पण आत कुणाला गेलंय हे काय कुणाला काय कळत नाही. आणि त्यामुळं त्याबद्दल असंख्य तक्रारी आल्यामुळं दुसरं असं की ज्या देशानं ईव्हीएमचा शोध लावला, ह्या मशीनचा शोध लावला, त्या देशात सुद्धा ईव्हीएमचा वापर करून इलेक्शन घेतले नाही घेत नाही. त्याचप्रमाणे अगदी प्रगत देश इंग्लंड, फ्रान्स, इटली, अमेरिका अशा देशामध्ये सुद्धा ईव्हीएमचा वापर करून इलेक्शन घेत नाही. त्याचप्रमाणे जर्मनीच्या सुप्रीम कोर्टानं तर इतपत म्हटलंय की ईव्हीएमचा उपयोग करून इलेक्शन घेणं हे घटना बाह्य आहे आणि त्यामुळं तिथं पण बॅलेट पेपरद्वारे घेतात. आपलं लोकशाही जर टिकवायची झाली, आपलं मत सत्ता कुणाची त्या भागच निराळा असतोय, त्याचा काय संबंध नाही, ती लोकांची इच्छा असते काय. पण नेमकं आम्ही ज्यांना मत दिलोय त्यांच्यापर्यंत ते त्यांना पोचलं पाहिजे, त्यांच्या नावानं ते रजिस्टर झालं पाहिजे आणि ह्याची ॲक्युरेसी म्हणजे फक्त बॅलेट पेपरनंच येऊ शकते. आणि त्यामुळं बॅलेट पेपरनंच यापुढील सर्व इलेक्शन घेऊन या देशातली लोकशाही ही जिवंत ठेवता येईल, त्याचप्रमाणे घटना अबाधित ठेवता येईल आणि देशामध्ये एक म्हणजे प्रबळ लोकशाही प्रबळ लोकशाहीची स्थापना होईल अशा पद्धतीचा मजकूर असलेलं हे हे आहे रिप्रेझेंटेशन आहे. आणि election commissioner, chief election commissioner of इंडियाला दिले आणि तहसीलदार साहेबांच्या मार्फत ते करत आहे. सर थोडं पास.
शांत.
आवाज ऐकायला सुद्धा लोक.
आत्ता जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनात स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ई व्ही एममध्ये घोटाळा होतो, त्यामुळं सगळ्या जगात मतपत्रिकेद्वारे सुदृढ लोकशाही निर्माण झालेली आहे. आपल्या देशात सुद्धा निकोप लोकशाही आणायची असेल तर मतदान हे मतपत्रिकेद्वारच झालं पाहिजे, तरच संविधान वाचेल आपलं. आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे हल्ली जी बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्या घटनेची मोडतोड जोरात चालू आहे. त्यामुळं घटना, संविधान वाचवा आणि ई एम हटवा हे महत्त्वाचं आहे. या दोन्ही घोषणा आपण देऊन तहसीलदार साहेबांना निवेदन द्यावं.
ಎಲೆಕ್ಷನ್ ಕಮಿಷನ್ಗೆ ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ ಮುಖಾಂತರ ಕಳಿಸಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತೇ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ತೇನೆ. ತಾವು ಶಾಂತಪೂರ್ಣವಾಗಿ ಈ ಧರಣಿ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಾನು ನಿಮ್ಮ ಮನವಿಯನ್ನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿದ್ದೀನಿ.
ಇವತ್ತು ಗಲ್ಲಿ ಗಲ್ಲಿಯಿಂದ ಮೂಲೆ ಮೂಲೆಯಿಂದ ಜನರು ಕಿತ್ತು ಬಂದಿದ್ದಾರೆ ಈ ಒಂದು ಅಭಿಯಾನಕ್ಕೆ. ಬನ್ನಿ ನೋಡೋಣ ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ ಅವರಂತ.
आजचा मोर्चा म्हणजे जर आता विचार केला तर लोकशाहीला मारायचं काम चालू आहे. कारण पूर्वी जे काय राजेशाही होती तशा पद्धतीची आता हुकुमशाही आलेली आहे. आणि ही जर हुकुमशाही मोडायची असेल तर मी आमच्या रयत संघटनेच्या वतीनं असं करतो की आजचा मोर्चा हा कुठल्या पक्षाचा नव्हता, कुठल्या जातीचा नव्हता, कुठल्या धर्माचा नव्हता. ह्यो पक्ष फक्त लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर हे ई व्ही एम मशीन बंद केलं पाहिजे. आणि ई व्ही एम मशीन जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत लोकशाही जागी राहणार नाही. आणि लोकांनी सुद्धा जागा व्हायला पाहिजे की हा मोर्चा कुठं तर बाबा रयत संघटनेचा आहे, दलित संघटनेचा आहे किंवा एक कुठल्या तरी एका संघटनेचा, हे म्हणणं चुकीचं आहे. राजकीय सर्व पक्षांनी आणि सर्व जे संघटना काम करतात समाजामध्ये त्या संघटनेनी जागं व्हायला पाहिजे. आणि येणारी जी उद्याची निवडणूक आहे लोकसभेची असू दे, इथून पुढे कुठल्याही निवडणुका असू द्यात, त्या सगळ्या मतपत्रिकेवर व्हायला पाहिजेत. कारण का सरकार बघा सांगतंय तीनशे सात कलम काढलं, रात्रीत नोटा बदल केलं, एवढं सगळं सरकार करत असेल तर हे तुम्हाला ई व्ही एम मशीन शेतकऱ्यांची मागणी आहे, जनतेची मागणी आहे. कारण मोर्चा कशासाठी काढतोय सरकार? आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि तुम्ही सरकार बनलेलं आहे, मग तुम्ही जनतेचं ऐकत नाही तर तुमची दंडुकशाही आहे, हुकुमशाही आहे. आणि ही जर हुकुमशाही दंडुकशाही मोडून काढायची असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत अधिकार दिलेला आहे आणि तो कशासाठी अधिकार दिलेला आहे? गुप्त मताचा अधिकार दिलेला आहे. जर त्यावेळी घटनेत असं लिहिलं नसतं की बाबा उघड मतदान करा, घटनेत गुप्त मताचा का अधिकार दिलाय की जनतेला ठरवता आलं पाहिजे की कुठला उमेदवार निवडायचा, आणि त्या घटनेच्या अधिकारीखाली हे संविधान वाचलं पाहिजे. आणि त्या घटनेत असं लिहिलं नाही की कुठल्या जातीचा, पक्षाचा, धर्माच्या, सर्व समायिक जनता आहे. बघा, अंबानी अदानीच्या मताला बी तीच किंमत आहे, झोपडीत राहणाऱ्या माझ्या मताला पण तीच किंमत आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेमध्ये गुप्त मताचा अधिकार दिलेला आहे, तो गुप्त मताचाच अधिकार राहिला पाहिजे आणि तो अधिकार हिरावून घ्यायचं हे सरकार काम करत आहे. त्यासाठी हे बॅलेट पेपरवर मतदान यायला पाहिजे, मतपत्रिकेवर मतदान यायला पाहिजे आणि ई व्ही एम बंद व्हायला पाहिजे.
निपानी तालुका में इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के विरोध में सभी समाज के संगठनों को लेकर एक महामोर्चा आयोजित किया और उस महामोर्चे में ज़्यादातर सभी लोग शामिल होकर इस मोर्चे को बड़े पैमाने पर कामयाब किया है, इसलिए मैं सबका धन्यवाद करता हूं। साथियों, हम सब लोग जानते हैं कि भारत देश दुनिया का सबसे बड़ा लोकतांत्रिक देश है। क्या दुनिया का सबसे बड़ा लोकतांत्रिक देश होना हमारे लिए काफ़ी है या उसी के साथ में दुनिया का सबसे मजबूत लोकतंत्र होना भी काफ़ी है? हमें बताया जाता है कि भारत देश दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र है, ये बात तो सच है, मगर क्या ये दुनिया का सबसे मजबूत लोकतंत्र है? तो हमें पता चलता है कि भारत देश में जो लोकतंत्र है वो मजबूत लोकतंत्र नहीं है, क्योंकि हम लोगों ने देखा है कि जो लोगों का मैंडेट होता है, जिसको लोग जिता कर देते हैं, वो प्रत्याशी अपने फ़ायदे के लिए दल बदलते हैं और दूसरे पार्टियों में जाते हैं। तो इससे ये साबित होता है कि हमारा जो लोकतंत्र है वो सबसे मजबूत लोकतंत्र नहीं रहा। और इसके पीछे अगर कुछ कारण है तो हमें ऐसा लगता है कि लोकतंत्र में इस चुनाव के लिए इस्तेमाल किया जाने वाला जो इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन है, ये इसके पीछे का मूल कारण है। और इसी की वजह से नेताओं को ये डर नहीं रहा कि उन्हें उनकी विचारधारा वाले लोग, उनके समाज वाले लोग, उनके चाहने वाले लोग उनको वोट नहीं देंगे अगर वो दल बदलते हैं, पार्टी बदलते हैं तो, क्योंकि उन्हें पता है कि उन्हें हमारे समाज की या उन्हें उनके विचारों के लोगों की वोटों की ज़रूरत नहीं है, बल्कि उनके लिए मशीन ही काफ़ी है जिसके ज़रिए से वो चुनकर आ सकते हैं। साथियों, हम सब लोग जानते हैं कि डॉक्टर बाबा साहब भीमराव अंबेडकर जी ने free, fair and transparent election का सिद्धांत भारत के लोकतंत्र को दिया, मगर ये भारत देश के चुनाव आयोग ने इसे फ्री इसको फ्री फेयर तो किया है, क्या इसमें ट्रांसपेरेंसी उतनी है जितनी बाबा साहब कहते थे? तो बिल्कुल नहीं है। साथियों, हमने लोग हमने चुनाव आयोग को कई बार ये बताया कि भारत देश के जो चुनाव हो रहे हैं ये ट्रांसपेरेंट चुनाव नहीं है, मगर वो हमारे किसी भी बात को सुनने के लिए तैयार नहीं थे। हमने हर तरह से कोर्ट के ज़रिए से, रोड के ज़रिए से, हर तरीके से चुनाव आयोग को दबाव निर्माण करने का प्रयास किया। जब दो हज़ार तेरह में भारत के सुप्रीम कोर्ट ने ये निर्णय दिया कि ईवीएम मशीन से फ्री, फेयर और ट्रांसपेरेंट चुनाव नहीं हो सकते, तब जाकर इलेक्शन कमीशन की आंख खुली और उन्होंने वीवीपीएटी जैसे एक सिस्टम का इस्तेमाल किया। क्या वीवीपीएटी सिस्टम लगना ट्रांसपेरेंसी के लिए काफ़ी है? तो देखा जा सकता है कि साथियों, वीवीपीएटी का सिस्टम भी ट्रांसपेरेंसी के लिए काफ़ी नहीं है। हमारा ऐसा मानना है कि इलेक्शन इलेक्शन चुनाव के लिए जो मशीन यूज़ हो रहे हैं और उसके साथ जो वीवीपीएटी सिस्टम हो रहा है उसका क्रॉस वेरिफिकेशन किया जाए, यानी कि जो वोट मशीन में दिखा रहे हैं उतने ही पेपर स्लिप या बैलेट पेपर उस वीवीपीएटी बॉक्स में होना चाहिए। जब ये दोनों का क्रॉस चेक किया जाएगा और इन दोनों का मिलान किया जाएगा तभी ये सिद्ध हो जाएगा कि ट्रांसपेरेंसी है, और जब तक ये नहीं होता है तब तक ये ट्रांसपेरेंसी नहीं हो सकती, ऐसा कहा जा सकता है। साथियों, इस मसले को लेकर चुनाव आयोग कहता है कि चिट्ठियां गिनने के लिए वक्त लगता है और ये टाइम कंज्यूमिंग प्रोसेस है। तो हम चुनाव आयोग को कहना चाहते हैं कि भारत देश में अगर नोट गिनने की मशीन हो सकती है तो वोट गिनने की भी मशीन ज़रूर हो सकती है।
भारत देश में अगर नोट गिनने की मशीन हो सकती है तो वोट गिनने की भी मशीन हो सकती है। जब हमने चुनाव आयोग को ये प्रस्ताव दिया तो चुनाव आयोग एक दूसरा बहाना लेकर आया, चलो हम वोट तो गिन तो लेंगे मगर इसको सेग्रीगेट कैसे करेंगे, सेग्रीगेट करने के लिए और टाइम लगता है। तो हम चुनाव आयोग से कहते हैं कि भारत देश में ए टी एम नाम का एक सिस्टम है, जहां से हम लोग अगर कोई पैसा विड्रॉ करते हैं तो वो मशीन हमें, अगर मैं एक हज़ार रुपया विड्रॉ कर रहा हूं तो वो वो मशीन मुझे एक पाँच सौ का नोट देती है, दो दो सौ के दो नोट देती है और सौ का एक नोट देती है। यानी मशीन को पता है कि पाँच सौ का नोट कौन सा है, दो सौ का नोट कौन सा है, सौ का नोट कौन सा है। इसका मतलब मशीन भी ये भी जान सकती है कि हाथी का कितना है, घोड़े का कितना है और गधे का कितना है, और वो उन वोटों को भी वो वोटों को भी शॉर्ट कर सकती है। इसका मतलब सिस्टम भारत देश में है, मगर चुनाव आयोग पर्पसली जानबूझकर लोकतंत्र की हत्या करने के लिए इस सिस्टम को इम्प्लीमेंट नहीं कर रहा है। हमारा इतना ही मानना है कि अगर नोट गिनने की मशीन है तो वोट गिनने की मशीन चाहिए, और अगर नोटों को अलग अलग करने की मशीन है तो वोटों को भी अलग अलग करने की मशीन हो सकती है। और उसको अलग अलग करने के बाद जो मशीन के अंदर जो आंकड़ा दिखाया जाता है, जो फिगर होता है, उसको बैलेट स्लिप के साथ में कंपेयर करके फिर चुनाव को घोषित करना चाहिए, नतीजों को घोषित करना चाहिए। और अगर चुनाव आयोग ऐसा नहीं करता है तो अब ये लड़ाई जनता ने अपने हाथ में ले ली है, और जब तक इस लड़ाई में जनता जीतेगी नहीं तब तक जनता खामोश रहने वाली नहीं है। ये जनता फुले शाहू अम्बेडकरवाद की जनता है, ये जनता मिशन की जनता है, और ये जनता अपने देश को, अपने संविधान को और अपने लोकतंत्र को बचाने के लिए हर संभव प्रयास करेगी और हर वो चीज़ करेगी जिससे हमारा लोकतंत्र मजबूत हो जाए। इतना ही मुझे कहना है। देखिए, फ़र्क कुछ नहीं है, ये भी पेपर है, वो भी पेपर है, ये भी पेपर है, वो भी पेपर है। अगर नोट हम लोग एक तीस सेकंड के अंदर एक लाख की गड्डी गिन सकते हैं तो हम लोग तीस सेकंड में एक लाख वोट भी गिन सकते हैं। सिर्फ चुनाव आयोग को क्या करना है, इसके लिए इस सिस्टम को इम्प्लीमेंट करना है।
तो फिर ईवीएम मशीन से क्या दिक्कत है?
ईवीएम मशीन से दिक्कत क्या है सर कि चुनाव आयोग जब नतीजे घोषित करता है तो वो पेपर बैलेट स्लिप को क्रॉस चेक नहीं करता है, बल्कि मशीन के अंदर जो फिगर दिखाता है, मान लो ए कैंडिडेट को सौ वोट गिरे, बी कैंडिडेट को दो सौ वोट गिरे और सी कैंडिडेट को तीन सौ वोट गिरे, तो चुनाव आयोग क्या करता है, तीन सौ वाले को विजय घोषित करता है, तीन सौ जो फिगर दिखाता है। मगर उस तीन सौ फिगर को फिजिकली वेरीफाई कैसे करेंगे? अगर मैं आपको एक दस हज़ार रुपये की नोट की गट्टी दे रहा हूं तो आप उस दस हज़ार को फिजिकली वेरीफाई करने के लिए काउंट करते हैं, एक हज़ार, दो हज़ार, तीन हज़ार, चार हज़ार, पाँच हज़ार। मगर इलेक्ट्रॉनिक सिस्टम में फिजिकल वेरिफिकेशन करने के लिए ऐसा कोई प्रावधान नहीं है जिससे कि हमारे वोट को हम लोग काउंट कर सकें। और जो फिजिकल फिगर दिखाता है वो फिगर कभी भी हम लोग मैनिपुलेट कर सकते हैं। उदाहरण के लिए मैं आपको बताता हूँ, हम सब लोगों के पास आज से पाँच साल दस साल पहले एक छोटा मोबाइल हुआ करता था।
और उस छोटा मोबाइल में कोई ब्लूटूथ सिस्टम नहीं था, कोई वाईफाई सिस्टम नहीं था, कोई एक्सटर्नल डिवाइस कनेक्ट करने के लिए सिस्टम नहीं था। फिर भी उसके अंदर हम लोग अपने एक अलार्म फिक्स करते थे सुबह उठने के लिए, और वो अलार्म सेट करते थे तो सेट करने के बाद में वो अलार्म ठीक उसी समय पर ऑन होता था और हमें जगाता था। तो कुछ इसी तरीके का सिस्टम मशीन के अंदर है। इस मशीन को कमांड दिया जाता है कि इतने देर के बाद तुम्हें इतने वोट ऊपर नीचे शफल करने हैं। मतलब जिस मशीन में ज़्यादा वोट जिस पार्टी को गिरे हैं उस वोट को उस पार्टी को ट्रांसफ़र करना है जिसको जिताया जाना चाहिए। और ये सब चुनाव आयोग के नाक के नीचे हो रहा है। यही है भारत देश का और लोकतंत्र का सबसे बड़ा दुर्दैव है।
आपल्या भारत देशामध्ये लोकशाहीची हत्या होताना दिसत आहे. लोकशाही ही नावापुरती उरलेली आहे. या ठिकाणी मला एक उदाहरण द्यावंसं वाटतं. ते उदाहरण म्हणजे एकोणीसशे बावन्नचं, ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सार्वजनिक इलेक्शन हारतात त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांना एल आर बाली सर आणि नानकचंद रत्तू बाबासाहेबांना प्रश्न विचारतात, बाबासाहेब आंबेडकर तुम्ही पेपर वाचताय, निवांत पेपर वाचायच्या पाठीमागचं कारण काय? कारण आम्ही तुमच्याकडे येण्याचं कारण असं की आम्ही या इलेक्शनमध्ये हारलेलो आहोत. त्यावेळी बाबासाहेब आंबेडकर असं उत्तर देतात एल आर बाली साहेबांना आणि नानक रत्तूंना की हे पहा, या देशामध्ये माणसाचा जन्म होतो, जन्म होत असताना विषमता आणि समता ह्या दोन्ही एकत्र जन्मास येतात. त्यामुळं विषमतेमुळे माझी हार झाली असेल हे ठीक आहे, मात्र हे जे इलेक्शन झालं हे इलेक्शन बॅलेट पेपरवर झालेलं आहे, हे मला समाधान आहे. अशा प्रकारचं वक्तव्य एकोणीसशे बावन्नला बाबासाहेबांनी केलेलं आहे. मात्र याची बाबासाहेबांच्या त्या विधानानंतर जे काही बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे ते संविधानाची पायमल्ली दिवसेंदिवस होत आहे. या ठिकाणी एक नारा देण्यात आला की ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम हटाव संविधान बचाव. मात्र या ठिकाणी एक सांगावंसं वाटतंय की या संविधानामध्ये एकशे सहा इम्प्लिमेंट झाले आहेत, अमेंडमेंट झाले आहेत. त्या अमेंडमेंटचा अर्थ काय हे आतापर्यंत आपल्या सैनिकांना, आपल्या अभिमानियांना आणि आपल्या जे बुद्धिजीवी लोक म्हणतात त्या बुद्धिजीवी लोकांना समजलेलं नाही आहे. आज ही परिस्थिती आली आहे की आप-, आपण ईव्हीएम हटावा हा मुद्दा घेऊन आपण पुढे आहोत. मात्र ईव्हीएम हटाव ह्याच्या अगोदर एक मुद्दा महत्त्वाचा आहे. तो मुद्दा कोणता आहे? ह्या देशामध्ये विरोधी पक्ष आहे का? ह्या देशामध्ये विरोधी पक्ष नाही. ह्याच्या अर्थानं ईव्हीएममध्ये घोटाळा होतो. ईव्हीएम, ईव्हीएम हटा, ईव्हीएम हटावी भू-, भूमिका जरी योग्य असली तर या देशामध्ये विरोधी पक्ष नाही. जरी आता या देशामध्ये बीजेपी, काँग्रेस, आप हे जे काही पक्ष आहेत हे पक्ष खरंच या लोकशाहीला तारणार आहेत का? कारण विरोधी पक्षाची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली आणि त्याचवेळी बाबासाहेब आंबेडकरांनी एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली. त्या स्थापनेपाठीमागे उद्देश काय होता हा उद्देश समजून घेणं महत्त्वाचा महत्त्वाचा आहे. एकोणीसशे अठराशे पंच्याऐंशीला हिंदू महासभा निर्माण झाली. त्या हिंदू महासभेच्या माध्यमातून या देशामध्ये काँग्रेसला मोठा करण्यात आलं.
मात्र बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याला कुठेतरी ह्याला कुठेतरी मारक ठरण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली आणि त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये संविधान लागू करून हा देश समृद्ध व्हावा, सुदृढ व्हावा यासाठी त्यांनी आपल्याला मतदान दिलं. एक vote, one vote one value and one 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 right ह्या प्रकारची भूमिका बाबासाहेबांनी मांडली. पण हे राईट्स आपले आहेत कुठं? हे राईट्स आहेत ई व्ही एमच्या मशीनमध्ये पण दिसत आहेत. हे राईट्स आहेत एखाद्या नेत्याच्या खिशामध्ये आहेत. मग अशा प्रकारची लोकशाही नांदत असेल तर या देशामध्ये लोकशाही नाही तर हुकुमशाही हुकुमशाही होत आहे. हुकुमशाहीला खतपाणी घातलं जात आहे. आपल्याला जर आपण आज इथं एक दिवस फक्त येऊन मोर्चा केला म्हणजे काम संपणार नाही आहे. या ठिकाणी माझ्या या माझ्या बांधवांना विनंती आहे, माझ्या भारतीय संपूर्ण भारतीयांना विनंती आहे की तुम्हाला विरोधी पक्षाची भूमिका बजावली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही विरोधी भूमिकाची विरोधी विरोधी पक्षाची भूमिका बजावत नाही तोपर्यंत लोकतांत्रिक किंवा लोकशाही जिवंत होऊ शकत नाही, सदृढ होऊ शकत नाही.
ಆ, ನಿಮ್ಮ ಆವಾಜದೊಳಗಿರುವಂಥ ಕೋಪವನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ವಿ, ಗಮನಿಸಿದ್ವಿ. ನಿಮಗೆ ಯಾರ ಮೇಲಾದರೂ ಸಿಟ್ಟು ಐತೇನ್ರಿ? ಅಂದರೆ ಯಾವ್ದಾರ ವ್ಯಕ್ತಿಗಳ ಮೇಲೆ?
हे पहा की या सर्व संघटनेच्या माध्यमातून हा मोर्चा काढण्यात आला, पण या सर्व संघटनेच्या पदाधिकारी या ठिकाणी मला खेदजनकपणे वा म्हणायचं आहे की ह्या या माझ्या वक्तव्याला कोण किती गंभीर घेत आहे ह्याच्याशी मला देणं नाही आहे. मात्र मी बाबासाहेबांचा सच्चा अनुयायी आहे, त्यामुळे मला मला असं म्हणायचं आहे की आमच्याच समाजातील आमच्याच बांधवांनी बाबासाहेबांची संविधानाच्या मार्फत हत्या केलेली आहे. तुम्हाला बाबासाहेबांनी व्होटचा अधिकार दिला तरी देखील तुम्ही त्या व्होटचा अधिकार तुम्ही तुमच्या विरोधात जे राज्य करतायत त्यांच्यासाठी तुम्ही करत आहात, हे कितपत योग्य आहे? त्यामुळे माझ्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही आज इथं येऊन मोठे मोठे भाषणं दिला, मोठे मोठे घोषणा दिला, मग त्याचा उपयोग तुमच्या जीवनामध्ये होतो का?
ती जे एक मोर्चा काढलेला आहे, ते या मोर्चामध्ये खरोखर जर बघायला गेलं तर तळागाळातलाच माणूस इथं आज या मोर्चामध्ये होता. कोणत्याही एका म्हणजे विशिष्ट जातीचे लोक यामध्ये दिसलेले आहेत आपल्याला आज. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर एखाद्या ह्याच्यावरती जर अन्याय होत असेल, समजा डॉ आता आमच्या देशामध्ये शेतकऱ्यावरती अन्याय झाला तर शेतकरी रस्त्यावर येतोय आणि एखाद्या दवाखान्यात काय अन्याय झाला की पूर्ण डॉक्टर एका ठिकाणी येतात. पण मला आज खरोखरच खंत वाटली की या संविधान धोक्यात असताना सुद्धा आपल्या इथल्या ज्या वकील संघटना आहेत त्या कशा काय शांत बसू शकतात. ह्या गोष्टीचं खरोखर आम्हाला ह्या गोष्टीवरती जर असं मीडिया असून दे किंवा पूर्ण ह्या वकील संघटनेने याचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे होता. कारण त्यांनी आज ह्या मोर्चामध्ये त्यांचासुद्धा ब-, भव्य असा एक पाठिंबा यायला पाहिजे होता. आणि या अनुषंगानं आम्हाला खरोखरच संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर यावं लागतच आहे. जर का भविष्यात भविष्यात अशी वेळ येईल की आम्ही आज रोजी आम्ही मोर्चा काढत आहोत की ई व्ही एम हटाव, ई व्ही एम हटाव. जर का जा ह्या दोन हजार चोवीसमध्ये उलटसुलट झालं तर आमची जनता आणि आमचे युवा युवा लोक आणि म्हणजे जे काय खालच्या तळातली लोक आहेत समाजातली, ती लोकच शांत बसतील आणि खरोखर ज्यावेळी आम्हाला आमच्या संविधानाला जर कुठंतरी घात होत असेल असं वाटत असेल तर आम्ही त्यावेळी आमच्या परीनं आम्ही त्याचा निर्णय घेऊ आणि त्याचवेळी ती लोकं जी आज शांत आहेत, घरात लपून बसलेली आहेत, तीच उद्या तुम्हाला ई व्ही एम हटाव म्हणून असं एक तुम्हाला हे करतील. एवढं पण माझे दोन शब्द.
ई व्ही एम हटवा देश वाचवा अशा प्रकारच्या घोषणातून जो कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमामध्ये अपेक्षा होती की सर्व थरातील सर्व व्यवसायातील लोकांनी हजर असायला पाहिजे होतं. पण खंत ही आहे की काही संघटनांनीच हा मोर्चा आयोजित केला आणि तो सक्सेस केला. ई व्ही एम मशीन आल्यापासून एक दोन वर्ष जर सोडली तर नंतरच्या कालखंडामध्ये ई व्ही एम मशीनचा जो गैरवापर झाला किंवा तशा प्रकारची शंका लोकांच्यामध्ये येऊ लागली आणि त्याचा परिणाम हा वेगळ्या पद्धतीने कसा झाला ते आपण पाहतोच. तेव्हा ही एक प्रवृत्ती आहे की बॅलेट पेपरला विरोध करून ई व्ही एम मशीनचाच वापर करायचा आणि त्याला इलेक्शन कमिशन देखील साथ देतो की आम्ही ते तपासून बघितलं, त्यामध्ये काही तांत्रिक दोष नाही, बरोबर आहे वगैरे वगैरे. या सगळ्या संस्था शासकीय आहेत, ह्या सगळ्या विकत घेतल्या गेल्या आहेत आणि त्यामुळं जो परिणाम होतो हा निगेटिव्ह असा होतो आहे, नकारात्मक होतो आहे. त्यामुळं लोकांना जागृत करण्यासाठी हा जो आज आपण च लोकचळवळीचा मार्ग स्वीकारला आणि यातून सरकारला जा जागरूक करण्याचा प्रयत्न केला, किमान या वर्षी चोवीसपासून ई व्ही एम मशीनचा पूर्णपणे नायनाट करून त्याचा वापर न करता बॅलेट पेपरवरतीच मतदान घेतलं गेलं पाहिजे, अशा प्रकारची निपाणीतच नव्हे संपूर्ण भारतभर आणि सर्व आमदार खासदार आणि मंत्र्यांनी याच्या विरोधात आवाज उठवला तरच हे शक्य आहे. नाहीतर मग तुम्ही मलिदा खावा आणि आम्ही आहे तिथंच आहे अशीच परिस्थिती असणार आहे. त्यामुळं ही प्रवृत्तीला ठेचून काढलं पाहिजे. जी प्रवृत्ती या याचा गैरवापर करून सत्तेमध्ये येते अशा लोकांनाच यापासून बाजूला केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे आणि याच्या या मोर्चाबद्दल मी शुभेच्छा देतो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जे संविधानाची संविधान बचाव आणि लोकशाही वाचली पाहिजे यासाठी निपाणीमध्ये जो मोर्चा या ठिकाणी काढला गेला, या मोर्चाला संघटनेच्या वतीनं विशेषतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही पाठिंबा देण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये भारताची लोकशाही आणि भारताचं संविधान धोक्यात आलेलं आहे.
कारण आज एका बाजूला व्ही एम मशीन नाकारायचं, प्रचंड अशा प्रकारचं नाकारायचं आम्ही नियोजन केलेलं आहे, पण दुसऱ्या बाजूला बी जे पी सरकार त्याचाच आग्रह धरलेला आहे. त्यामुळं एका बाजूला आहेरेचा संघर्ष आहे, दुसऱ्या बाजूला नाहिरेचा संघर्ष आहे आणि या संघर्षामध्ये सामान्य माणसाचा बळी चाललेला आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थी लोकशाही वाचवायचं असेल तर या ठिकाणी ई व्ही एम मशीन बंद केलं पाहिजे आणि बंद करून की बॅलेट पेपरवर ही इलेक्शन घेतली पाहिजे, असं माझं स्पष्ट अशा प्रकारचं माझं मत आहे. कारण आज प्रगत प्रगत राष्ट्रांनीसुद्धा ई व्ही एम मशीनला नाकारलेलं आहे. विशेषतः अमेरिका असू दे, जपान असू दे किंवा इतर राष्ट्र असू देत, या संपूर्ण राष्ट्रांनी बनवून हे बॅलेट पेपर नाकारलेलं आहे. मग ई व्ही एम ई व्ही एम नाकारलेला आणि बॅलेट पेपरवर घ्या म्हणून मोर्चा या ठिकाणी सुरू झाला आहे. आज उत्तर प्रदेश असू द्या, बिहार असू द्या, पश्चिम बंगाल असू द्या, या ठिकाणी प्रचंड अशा प्रकारचे लोक रस्त्यावर लागलेत. तशाच प्रकारचे या ठिकाणी सुद्धा लोक आले पाहिजेत आणि संविधानाने लोकशाही वाचली पाहिजे. जर संविधान वाचेल तर लोकशाही टिकणार आहे आणि लोकशाही टिकला तरच सामान्य माणसाला जगणं सुसह्य होणार आहे, अशा प्रकारे या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
झालेल्या राज्यामध्ये झालेल्या रा- आता सरांनी सांगितलेल्या पद्धतीनं झालेल्या राज्यामध्ये जे काही मतदान झालेलं आहे त्या मतदानामध्ये वीस लाखाचा हेराफेरी होऊन सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे. मग ती ही याचीच आम्ही वाट बघत बसायची का? म्हणजे कर्नाटक असू दे, महाराष्ट्र असू दे, तर झालेल्या राज्यामध्ये झालेल्या घोटाळ्यांचं सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान केलेलं आहे. तीच ही परिस्थिती आपल्याकडे येऊ नये याच्या अगोदर सरकारने त्याच्यावरती ई व्ही एम मशीनचा वापर बंद करून बॅलेट पेपर चालू करावा.
लोकशाही बचाव हे जे काय नारा देऊन जे काय मोर्चा काढला, असेच मोर्चे ज्यांना ज्यांना ई व्ही एम नको आहे त्या सगळ्यांनी भारतभर ते मोर्चे काढले पाहिजे आणि सरकारवर असा दबाव आणला पाहिजे की सरकारला समजलं पाहिजे की ई व्ही एम हटाव म्हणणारा वर्ग भयंकर मोठा आहे. पाच वर्षानंतर निवडणुका येतील आणि जातील, कोण जिंकलं हे महत्त्वाचं नाही, मात्र जिंकणार कोण आहे? लोकशाही जिंकणार आहे. पक्ष जरी कुठला जरी जिंकला तर तो पक्ष नाही, हा भारतातलाच तो पक्ष आहे, मात्र लोकशाही जिंकणार आहे. मात्र आज असं लोकांना वाटायला लागलं की लोकशाही जिंकना, ई व्ही एम जिंकायला लागले, मशीन जिंकायला असं वाटायला लागले. मात्र लोकशाही जिंकली पाहिजे अशा पद्धतीचं लोकांना काही समाधानाचं वातावरण ह्या लोकशाहीच्या खुर्चीवर बसणारे जे अधिकारी आहेत त्यांनी लोकशाहीसाठी यांनी मतदान घेतलं पाहिजे, सत्तेसाठी नाही. तर या ठिकाणी मला इतकं सांगावंसं वाटेल की कायमचं वंचित बहुजन आघाडीन लोकशाहीमध्ये आणि प्रिएम्बलला ज्यांनी ज्यांनी काही ठोस लावण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या कायमच्या विरोधात काही वंचित बहुजन आघाडी आहे.
जय भीम. मी अशोक लाखे, कर्नाटक दलित कर्नाटक राज्याच्या डी एस ए संघटनेमध्ये ज्येष्ठ कर्ता राज्य सदस्य आहे. कर्नाटक डोंबारा दलित महासंघाचा संस्थापक अध्यक्ष आहे. आज या रॅलीमध्ये जे संविधान बचाव रॅली काढलेली आहे, या रॅलीमध्ये आम्ही मोठ्या संख्येनं हजर झालेले आहोत, परंतु आता जी रॅली निघलेली आहे यामध्ये फक्त ठराविक संघटना आलेल्या आहेत, परंतु माझ्या मते या गावातील सर्व अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार याच्या या सहभागी व्हायला पाहिजेत आणि पुढच्या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग होऊन ही जे मोदी सरकारनं जे हे मो मोहीम काढलेली आहे विही विहीम विहीम चालवण्याची, या चालण्याच्यामध्ये जो घोटाळा होतो ते संविधानामध्ये, लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये हे प्रत्यक्षात करून दाखवलेले की कसे वोटिंग ह्या हा बदल केला जातो, हे हँग केले केले जात आहे.